नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास भाग एक पाठ सोळावा दिवस आणि रात्र या पाठाचा स्वाध्याय. या पाठातील सर्वात प्रथम प्रश्न आहे जरा डोके चालवा. जरा डोके चालवा मध्ये पहिला प्रश्न आहे, अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही, त्याचं कारण काय असेल? ते आपण अगोदर ह्या दोन व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये बघून घेऊया की आकाशामध्ये पृथ्वी, चंद्र आणि सूर्य यांची स्थिती कशी असते. बघा, उजव्या बाजूच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की हा सूर्य आहे, सूर्याभोवती पृथ्वी फिरते आहे, स्वतःभोवती फिरता फिरता ती सूर्याभोवती फिरते आणि पृथ्वीभोवती हा चंद्र सुद्धा फिरतो आहे. दिसलं तुम्हाला? तर सूर्याचा जो प्रकाश आहे तो आपल्या पृथ्वीला मिळतो, बरोबर? सूर्यापासून आपल्या पृथ्वीवर प्रकाश आणि उष्णता आपल्याला मिळते. ह्या पृथ्वीवर सूर्याचा जेव्हा प्रकाश पडतो तेव्हा पृथ्वीवरून तो सूर्याचा प्रकाश परावर्तित होऊन चंद्रावर पडतो. आता चंद्र पृथ्वीवर भोवती फिरत असल्यामुळे दिसतोय तुम्हाला, चंद्र पृथ्वीभोवती फिरतो आहे, बरोबर? आणि त्याच्यामुळे चंद्रावर पडणारा परावर्तित प्रकाश, सूर्याचा जो प्रकाश आहे तो पृथ्वीवर पडतो आणि पृथ्वीवरून परावर्तित होऊन चंद्रावर पडतो. तर चंद्रावर पडणारा हा परावर्तित प्रकाश ज्या भागावर पडतो तो भाग पर परावर्तित प्रकाश नेहमी बदलत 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 जातो आणि त्यामुळे आपल्याला दररोज दिसणारा चंद्राचा आकार हा वेगवेगळा असतो. जेवढ्या भागावर पृथ्वीचा परावर्तित प्रकाश पडतो तेवढा भाग आपल्याला दिसतो आणि ज्या भागावर प्रकाश पडत नाही तो भाग आपल्याला दिसत नाही. तर अमावस्येच्या दिवशी चंद्रावर पृथ्वीचा परावर्तित प्रकाश पडत नाही आणि तो भाग आपल्यासमोर असतो, म्हणून त्या दिवशी आपल्याला आकाशात चंद्र दिसत नाही आणि त्या रात्रीला आपण अमावस्येची रात्र अशी म्हणतो. हे बघा, ह्या उजव्या डाव्या बाजूच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला चंद्राच्या संपूर्ण बाजू दिसतील. ही पृथ्वी, पृथ्वीभोवती चंद्र फिरतोय. बघा, इथे तुम्ही बघू शकता की चंद्रावर ज्या भागावर प्रकाश पडतो तो भाग आपल्याला दिसतो आणि हा आपल्याला दिसत नाही. बघा, आता इथे आपण काय म्हणणार, अमावस्या. आता ही काय झाली, अमावस्या. इथे आपल्याला हा चंद्राचा हा भाग दिसतो. आलं लक्षात? चला अजून पुढच्या एका व्हिडिओमध्ये आपण बघूया. बघा, या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला चंद्र दिसेल. बघा, ह्या उजव्या हा परावर इथे प्रकाश पडलाय आणि इथे नाही.
हा झालाय पौर्णिमेचा चंद्र. आणि हळूहळू पुन्हा बघा चंद्राचा प्रकाशित भाग कमी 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 होत चाललाय आणि हा झाला अमावस्येचा चंद्र. आकाशामध्ये चंद्र असतो, परंतु त्याच्यावर पूर्ण सावली असल्यामुळे तो आपल्याला दिसत नाही. चला मग याचं उत्तर आपण आता शब्दात मांडूया. अ जो जरा डोके चालवा. पहिला प्रश्न, अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही, त्याचे कारण काय असेल? उत्तर, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. हे आपण व्हिडिओमध्ये आत्ताच पाहिलं. सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पडतो व तेथून परावर्तित होऊन चंद्रास मिळतो. पृथ्वीचा आस कललेला आहे, त्यामुळे दररोज पृथ्वीवरून चंद्रावर परावर्तित होणारा सूर्याचा प्रकाश बदलत असतो. आस म्हणजे काय? तर पृथ्वीच्या मध्यावर जर आपण एक रेषा काढली, उदाहरणार्थ भोवरा तुम्ही फिरताना बघितला असेल, भोवऱ्याचं टोक म्हणजे भोवऱ्याचा आस झाला. तो भोवरा जमिनीवर समांतर फिरतो, परंतु पृथ्वीचा आस कललेला असल्यामुळे पृथ्वी थोडी कललेली आहे. त्यामुळे दररोज पृथ्वीवरून चंद्रावर परावर्तित होणारा सूर्याचा प्रकाश बदलत असतो. अमावस्येला सूर्याचा परावर्तित प्रकाश चंद्रावर पडत नाही, म्हणून अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही. आलं लक्षात? म्हणजे चंद्रावर फक्त प्रकाश पडलेला नसतो म्हणून आपल्याला दिसत नाही. उदाहरणार्थ बघा, रात्रीच्या वेळी अंधारामध्ये आपल्या घरात सगळ्या वस्तू असतात, पण अचानक लाईट गेली की आपल्याला त्या वस्तू दिसत नाहीत. अंधारामुळे आपल्याला त्या दिसत नाहीत. याचा अर्थ त्या वस्तू घरात नसतात असं अजिबात नाही. त्याचप्रमाणे अमावस्येच्या रात्री सुद्धा चंद्र आकाशात असतो, परंतु त्याच्यावर सूर्याचा परावर्तित प्रकाश पडलेला नसतो. त्यामुळे त्या दिवशी चंद्र आकाशात असूनही आपल्याला दिसत नाही. चला पुढचा प्रश्न आहे, प्रश्न दुसरा, उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्याकडे लवकर का परततात? आता आपल्याला माहिती आहे याचं उत्तर की उन्हाळ्यात दिवस मोठा असतो आणि रात्र लहान असते. या उलट हिवाळ्यात दिवस लहान आणि रात्र मोठी असते आणि म्हणून पक्षी घरट्याकडे लवकर परततात. चला याचं उत्तर आपण शब्दात मांडूया. कसं लिहायचं? उत्तर, उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात लवकर सूर्यास्त होतो व लवकर अंधार पडतो, म्हणून उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्याकडे लवकर परततात.
पुढचा प्रश्न आहे आ, थोडक्यात उत्तरे द्या. यातील पहिला प्रश्न आहे, पृथ्वीवर प्रकाश कोठून येतो? आणि याचं उत्तर आपल्याला माहिती आहे, पृथ्वीवर प्रकाश सूर्यापासून येतो. प्रश्न दुसरा, पृथ्वीचा आकार कसा आहे? आता आपण व्हिडिओमध्ये बघितलंय, पृथ्वीचा आकार चेंडूप्रमाणे गोल आहे. पुढचा प्रश्न, दिवस आहे असे केव्हा म्हणतात? आता आपण बघितलं की सूर्याचा प्रकाश जेव्हा पृथ्वीवर पडतो, पृथ्वीच्या ज्या भागावर पडतो त्या भागावर दिवस आहे असे आपण म्हणतो. उत्तर, पृथ्वीच्या ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पडतो तेव्हा त्या भागावर दिवस आहे असे म्हणतात. याचा पण एक व्हिडिओ आपण पुढे बघणार आहोत, दिवस आणि रात्रीचा व्हिडिओ. चला, पुढचा प्रश्न आहे, रात्र आहे असे केव्हा म्हणतात? उत्तर, पृथ्वीच्या ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पोहोचत नाही तेथे अंधार पडतो व तेव्हा त्या भागावर रात्र आहे असे म्हणतात. कळालं? ज्या भागावर प्रकाश पडतो तिथे दिवस असतो आणि पृथ्वीच्या ज्या भागावर प्रकाश पोहोचत नाही तेथे अंधार असतो, त्याला आपण रात्र असे म्हणतो. पुढचा प्रश्न आहे, वर्णन करा पृथ्वीचे फिरणे. आधी आपण बघूया पृथ्वीचे फिरणे याचं माहिती लिहूया आणि मग त्यानंतर त्याचा व्हिडिओ बघूया. आपल्याला माहिती की पृथ्वी सूर्याभोवती फिरते, पण सूर्याभोवती फिरता फिरता ती स्वतःभोवती फिरते. बघा, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यास परिवलन असे म्हणतात आणि पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस व रात्र होतात. लक्षात ठेवा, पृथ्वी स्वतः सूर्याभोवती फिरता फिरता स्वतःभोवती फिरते आणि तिच्या स्वतःभोवती फिरण्याला परिवलन असे म्हणतात आणि यामुळेच पृथ्वीवर दिवस व रात्र होतात. हे दिवस व रात्र कसे होतात ते आपण एका व्हिडिओमध्ये बघूया. बघा, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, हा सूर्य आहे आणि ही समोर दिसते ही पृथ्वी आणि लाल रंगाची रेषा आहे ना, ही आकाशात नसते, पण हिला पृथ्वीची कक्षा असं म्हणतात. उदाहरणार्थ रेल्वे रुळावरून धावते, बरोबर? हा एक असं समजा की हा पृथ्वीचा रूळ आहे, ट्रॅक आहे, हा आकाशामध्ये आपल्याला दिसत नाही, ही रेषा नाहीये, पण आपल्याला समजावं म्हणून ही काढलेली आहे. बघा या व्हिडिओमध्ये ही पृथ्वी या सूर्याभोवती फिरता फिरता स्वतःभोवती सुद्धा कशी फिरते ते.
बघा दिसली, या बाजूला अंधार दिसतोय परंतु पुढच्या बाजूला उजेड असेल. बघा सूर्याचा प्रकाश या भागावर पडतोय, इथे आहे दिवस आणि मागच्या बाजूला आहे रात्र, परंतु पृथ्वी फिरते आहे, त्याला रोटेशन किंवा परिवलन असे म्हणतात. बघा हा सूर्याचा प्रकाश पृथ्वीच्या ह्या भागावर पडतोय आणि म्हणून इथे आहे दिवस आणि त्याच्या उलट भागाला आहे रात्र. डे म्हणजे दिवस आणि हा भाग म्हणजे नाईट, त्याला रात्र. कळालं? चला पुढे बघूया. पुढचा प्रश्न आहे दिवस आणि रात्र यांचे पाठशिवणीचे चक्र, याचा आपल्याला माहिती लिहायची आहे. आत्ता व्हिडिओमध्ये आपण बघितलंच आहे दिवस आणि रात्र कसे होतात. पृथ्वी स्वतःभोवती फिरते आणि त्यामुळेच पृथ्वीवर दिवस आणि रात्र यांचं पाठशिवणीचं चक्र कायम चालू असतं. बघा उत्तर लिहूया. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, त्यामुळे सूर्याच्या प्रकाशात येणारा काही भाग काही वेळाने अंधारात जातो आणि अंधारात असणारा भाग हळूहळू प्रकाशात येतो. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे जेथे दिवस आहे तेथे काही काळाने रात्र होते व जेथे रात्र आहे तेथे काही काळाने दिवस होतो. अशा प्रकारे दिवस आणि रात्र यांचे पाठशिवणीचे चक्र सतत चालू असते. म्हणजे सतत दिवसामागून रात्र आणि रात्री मागून दिवस सतत चालू असतो. आणि हे कशामुळे घडतं तर पृथ्वीच्या परिवलनामुळे. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे रिकाम्या जागा भरा. पहिली रिकामी जागा आहे दिवसाचे टिंबटिंब तास असतात आणि याचं उत्तर आहे चोवीस. दिवसाचे चोवीस तास असतात. पुढची रिकामी जागा आहे सूर्याच्या उगवण्याला टिंबटिंब म्हणतात. याचे उत्तर आहे सूर्योदय. सूर्योदय हा शब्द सूर्य आणि उदय ह्या दोन शब्दांपासून बनलाय. उदय म्हणजे उगवणे, सूर्याच्या उगवण्याला सूर्योदय म्हणतात. पुढची रिकामी जागा आहे सूर्याच्या मावळण्याला टिंबटिंब म्हणतात. सूर्यास्त. आता हा शब्द सुद्धा सूर्य आणि अस्त ह्या दोन शब्दांपासून बनलेला आहे. अस्त म्हणजे मावळणे, सूर्याच्या मावळण्याला सूर्यास्त म्हणतात.
पुढची रिकामी जागा आहे, एकवीस मार्च पासून टिंबटिंब पर्यंत आपल्याकडे दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. याचं उत्तर आहे एकवीस जून. एकवीस मार्च पासून एकवीस जून पर्यंत आपल्याकडे दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. एकवीस मार्च पासून उन्हाळा लागलेला असतो आणि लक्षात ठेवा की उन्हाळ्यात नेहमी दिवस हा मोठा असतो आणि रात्र लहान असते. हे कधीपर्यंत? एकवीस जून पर्यंत. पुढचा प्रश्न आहे, चूक की बरोबर ते सांगा. पहिलं वाक्य आपल्याला विचारलंय, एकवीस मार्च रोजी दिवस आणि रात्रीचे तास समसमान असतात. म्हणजे एकवीस मार्चला बारा तासांचा दिवस आणि बारा तासांची रात्र असते. हे बरोबर आहे का चूक ते आपल्याला ओळखायचंय. काय आहे याचं उत्तर? याचं उत्तर आहे बरोबर, कारण की एकवीस मार्चला दिवस आणि रात्र समसमान असते. पुढचं वाक्य आहे, एकवीस जून रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. आणि याचं उत्तर सुद्धा आहे बरोबर. एकवीस जूनला सर्वात मोठा दिवस आणि सर्वात लहान रात्र असते. एकवीस जून नंतर मात्र दिवस लहान लहान होत जातो आणि रात्र मोठी मोठी होत जाते. पुढचं तिसरं वाक्य आपल्याला दिलेलं आहे, बावीस सप्टेंबर रोजी दिवस आणि रात्रीचे तास असमान असतात. आणि याचं उत्तर आहे चूक, कारण की बावीस सप्टेंबर या दिवशी दिवस आणि रात्र समान असते. पुढचा प्रश्न आहे, बावीस डिसेंबर रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. आणि याचं उत्तर आहे चूक. बावीस डिसेंबर रोजी सर्वात मोठी रात्र आणि सर्वात लहान दिवस असतो. आता बघा, बावीस डिसेंबर जवळच आहे, तुम्ही त्यावेळेला बघू शकता की सकाळी सूर्य खूप उशिरा उगवतो, म्हणजे उन्हाळ्यापेक्षा सूर्य उशिरा उगवतो आणि लवकर मावळतो. म्हणजेच बावीस डिसेंबरला सर्वात मोठी रात्र असते आणि दिवस हा सर्वात लहान असतो. चला, या ठिकाणी आपला दिवस आणि रात्र या पाठाचा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला यामध्ये काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.